नमस्कार मित्रांनो, कसे आहात? तर आजच्या माहितीपूर्ण नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, तुमचं जिओचं फाय जी नेटवर्क चालत नाही तर तुम्ही एकदम माझ्या करेक्ट व्हिडिओवर आले आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे तुम्ही जिओचं फाय जी नेटवर्क कसे चालू शकता, ते पण एकदम काही सेकंदा सॉरी काही मिनिटामध्ये. तर तुम्ही आपला व्हिडिओ पूर्णपणे कंटिन्यू करत राहा. तुम्हाला आम्ही आज फाय जी जिओचं ॲक्टिवेट करून दाखवणार आहे. मग तुम्ही किती पण अनलिमिटेड नेट वापरा आणि किती पण गेम खेळा, नेट तुमचंच होणार आहे. तर बघा, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्हाला सगळ्यात अगोदर प्ले स्टोअरवर जायचं आहे. प्ले स्टोअरवर गेल्यावर तुम्हाला सर्च बॉक्समध्ये माय जिओ सर्च करायचं आहे. माय जिओ सर्च केल्यावर तुम्हाला दुसऱ्या नंबरचं ॲप दिसणार आहे. स्क्रीनवर दिसत असेल तुम्हाला ॲपला इन्स्टॉल करायचं आहे. ॲपला इन्स्टॉल केल्यावर तुम्हाला इन्स्टॉल होत आहे तोपर्यंत वेट करायचं आहे. इन्स्टॉल झाल्यावर तुम्हाला ॲपला ओपन करायचं आहे. ॲपला ओपन केल्यावर तुम्हाला असं इंटरफेस दिसणार आहे. स्क्रीनवर दिसत असेल तुम्हाला. सगळ्यात अगोदर तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यावर तुम्हाला जनरेट ओ टी पीवर क्लिक करायचं आहे. ॲटोमॅटिकली जनरेट ओ टी पी होऊन जाणार आहे, फिलअप पण होऊन जाणार आहे. तुम्हाला काही परमिशन विचारणार आहे, तुम्हाला परमिशन देऊन द्या द्यायची आहेत आणि प्रोसिडर क्लिक करायचं आहे. तुम्ही बघू शकता ॲपचं इंटरफेस उघडलेलं आहे. बघू शकता तुम्ही माझ्या प्लॅनची डिटेल सर्व मी या बॉक्समध्ये तुम्हाला दिसत आहे. माझं रिचार्ज दोनशे एकोणचाळीस रुपयाचं होत असते आणि त्यामध्ये अठ्ठावीस दिवसाचं असते ते. त्यामध्ये दीड जी बी डाटा येत असते आणि फाईव्ह जी अनलिमिटेड चालत असते तो. पण आता जिओ कंपनीने एकदम भरपूर चेंज केले आहे, म्हणून हा मी व्हिडिओ तुमच्यासाठी बनवला आहे. तर आता तुम्ही दोनशे एक पुढचा रि माझा रिचार्ज आता सात दिवसामध्ये एक्सपायर होऊन जाणार आहे. तर मी पुढे चालून आता दोनशे एकोणचाळीस रुपयाचा रिचार्ज करणार नाही आहे आणि तुम्ही पण सुद्धा करायचा नाही आहे, कारण की तुम्हाला फाय जी नाही भेटणार आहे, तुमचे पैसे वाया जातील. तर मी म्हणून तुम्हाला एक ॲडवाईस देऊ शकतो की तुम्हाला आता फाय जी तुमच्या मोबाईलमध्ये चालवायसाठी तुम्हाला नवीन प्लॅन लागत असतील तर मी आता तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे तुम्ही फाय जी कसे यूज करू शकता आणि तुम्हाला मी फाय जी ॲक्टिवेटसुद्धा करून दाखवणार आहे. तुम्हाला सगळ्यात अगोदर सर्च बॉक्समध्ये वर आल्यावर सर्च बॉक्समध्ये जायचं आहे. सर्च बॉक्समध्ये गेल्यावर तुम्हाला सर्च बॉक्समध्ये आल्यावर तुम्हाला इथे सगळ्यात अगोदर Jio Rechargeवर क्लिक करायचं आहे. Jio Rechargeवर क्लिक केल्यावर तुम्हाला इथे खूप जास्त प्लॅन दिसणार आहे. इथे बघू शकता तुम्हाला इथे दोनशे नव्याण्णवचं सुद्धा प्लॅन दाखवलेला आहे. इथे अठ्ठावीस दिवसाचं आणि त्या आठ दोन तीनशे रुपयात तुम्हाला इथे अठ्ठावीस दिवस भेटणार आहे. बावीस जी बी डेटा असणार आहे याच्यामध्ये आणि तुम्हाला दीड जी बी पर डे भेटणार आहे. पण तुम्हाला या प्लॅनमध्ये अनलिमिटेड भेटणार नाही आहे. हा मित्रांनो खूप मोठा यामध्ये बदल आहे. बघू शकता तुम्ही जिओ कंपनी किती मोठा गेम खेळत आहे.
आपल्याला पहिले एकशे एकोणचाळीस रुपयात अनलिमिटेड भेटत होतं, आता तीनशे रुपयातसुद्धा नाही भेटत. तुम्ही बघू शकता इथे आपण पहिले दोनशे एकोणचाळीस रुपयामध्ये फाय जी चालणार चालवणार होतो, आता तीनशे रुपयातसुद्धा भेटणार नाही. इथे बघू शकता तुम्ही, इथे माझ्या स्क्रीनवर तुम्हाला मी दाखवतच असेल तीनशे रुपयातसुद्धा अनलिमिटेड नाही भेटणार आहे. तर इथे बघू शकता तुम्हाला दोनशे एकोणतीस रुपयातसुद्धा तुम्हाला इथे अनलिमिटेड नाही भेटणार आहे. तर आपण अनलिमिटेड बघण्यासाठी फाय जी प्लॅनवर क्लिक करणार आहोत. इथे तुम्हाला बघू शकता की ते महाग महागीचे रिचार्ज आलेले आहेत. तर आपण थोडं उ-, खाली खाली गेल्यावर तुम्हाला इथे, अ, दिसत असेल तुम्हाला सगळ्यात कमीत कमी रुपयाचा रिचार्ज याच्यात भेटणार आहे, तर तो म्हणजे तीनशे एकोणपन्नास रुपये, म्हणजे थ्री फोर नाईन. या रिचार्जवर क्लिक केल्यावर तुम्हाला इथे तुम्ही बघू शकता या रिचार्जमध्ये तुम्हाला अठ्ठावीस दिवसाचा भेटणार आहे, दोन जी बी पर डे भेटणार आहे आणि हा रिचार्ज तुम्हाला एक अनलिमिटेड भेटणार आहे. म्हणजे की इथे तुम्ही बघू शकता ट्रू फाईव्ह जी लिहिलेलंच आहे. तर तुम्हाला हा रिचार्ज एकच आहे, तुम्हाला हा कमीत कमी याच्यामध्ये फाय जी देणार आहे. तर मित्रांनो बघू शकता जिओ कंपनीचे भाव किती वाढलेले आहेत आणि तो किती जिच्याचा रिचार्ज महाग झाला आहे. तर तुम्हाला ह्या रिचार्ज याच्यापुढे करायचा आहे, तुम्हाला फाय जी अनलिमिटेड लागत असेल तर. तर माझं इतकंच म्हणणं आहे. चला तर मी तुम्हाला आता फाय जी ॲक्टिवेट करून दाखवणार आहे. तुम्ही आपल्या व्हिडिओपर्यंत इथपर्यंत राह राहिले असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तुम्हाला मी आता फाय जी ॲक्टिवेट करून दाखवणार आहे दोनच मिनिटामध्ये. तर आपला व्हिडिओ पूर्णपणे कंटिन्यू करत राहा. तर चला तर सगळ्यात अगोदर तुम्हाला बॅक यायचं आहे. ते दिसत असेल ॲरोच्या सिम्बॉलवर क्लिक केल्यावर तुम्हाला खाली खाली लिहून येणार आहे. इथे तुम्हाला गेट स्टार्टेडवर क्लिक करायचं आहे. गेट स्टार्टेडवर क्लिक केल्यावर तुम्हाला it's your handset on the latest software version, हे जर तुमचं अपडेट असणार तर तुम्हाला अपडेट नसणार तर अपडेट करायचं आहे. अपडेट असल्यावर तुम्हाला I V uploaded याच्यावर क्लिक करायचं आहे आणि इथे तुम्हाला great your five G activate असं लिहून येणार आहे, म्हणजे तुमचं फाय जी ॲक्टिवेट झालेलं आहे. मित्रांनो यासाठी तुम्हाला तुमच्याकडे जिओ फाय जीचा मोबाईल असणे आवश्यक आहे आणि तुमच्या एरियात जिओ फाय जीचं नेट असणे आवश्यक आहे. या दोन गोष्टी खूप आवश्यक आहे आणि या गोष्टीचा तुम्ही असल्यावर तुम्ही खूप जास्त लाभ घेऊ शकता. तर आपला व्हिडिओ इथेच एंड करूया, भेटूया पुढच्या व्हिडिओला. Thanks for watching. आणि तुम्हाला कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ लागत असेल तर नक्की सांगा मला.
चले तो जीतेंगे.